नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. 12 मे रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील कोणत्याही भागात तुम्ही प्रवास करू शकता. शासनाने 1988 पासून ही योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून 7 दिवस आणि 4 दिवसांच्या कालावधीसाठी पास दिला जातो. लालपरीशिवाय तुम्ही शिवशाहीमधूनही प्रवास करू शकता, परंतु शिवशाहीच्या पासचे दर वेगळे आहेत. साध्या बसेसमध्ये साधी जलद रात्रसेवा, शहरी व यशवंती आंतरराज्य या बसेसचा समावेश आहे, तर शिवशाही बससाठी पासचे दर वेगळे आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशातील गरीब शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकारनं पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही मदत हप्त्याच्या स्वरूपात दिली जाते. दर 4 महिन्याला 2,000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतो. आतापर्यंत 16 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहेत. आता लवकरच 17वा हप्ता देखील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता 12वी आणि 10वी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यासंदर्भात वेगवेगळ्या बातम्यांमुळे विद्यार्थ्यांसह पालकवर्ग गोंधळून गेला आहे. मात्र 12वीचा निकाल मे महिन्याचा तिसरा आठवडा आणि 10वीचा निकाल चौथ्या आठवड्यात जाहीर करणार आहोत. दोन्ही निकालांची तारीख निश्चित होताच मंडळातर्फे अधिकृतरित्या सांगण्यात येईल, अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. हवामान विभागाने पुढील 3 दिवस राज्यात पावसाचा अंदाज वर्तवला आहे. रविवारी 12 मे रोजी पुणे, सातारा, लातूर, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. सोमवारी 13 मे रोजी देखील राज्यात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला असून कोल्हापूर, सांगली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि नागपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या ठिकाणी नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळातील कर्मचारी व अधिकारी यांच्या एप्रिल महिन्याच्या वेतनाचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. ST महामंडळाला सवलत मूल्याच्या प्रतिपूर्तीपोटी 350 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय गृह विभागाने जारी केला आहे. या निर्णयामुळे राज्यातील 87,000 ST महामंडळातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 10वी आणि 12वीचा निकाल लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. दरम्यान निकालाआधी बोर्डाने मोठा निर्णय घेतला आहे. महागाईची झळ बोर्डालाही बसत असून परीक्षा शुल्कात वाढ करण्यात आली आहे. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र पुरवणी परीक्षा जुलै ऑगस्ट 2024 आणि मुख्य परीक्षा 2025साठी सुधारित शुल्क आकारले जाणार आहे. तर 10वीच्या नियमित आणि पुनर्परीक्षार्थींसाठी 420 रुपयांवरून 470 रुपये, तर खाजगी विद्यार्थ्यांसाठी अर्ज आणि नोंदणी शुल्क 1340 रुपये इतके असणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. RTE अंतर्गत 25% कोट्यासाठी नव्याने प्रवेश प्रक्रिया राबवावी लागल्यास प्रवेश प्रक्रिया अगोदरच पार पडलेल्या असल्याने ते शक्य होणार नाही, अशी सबब खाजगी शाळा सांगणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यावर संबंधित शाळांनी 25% जागा राखीव ठेवणे बंधनकारक असून आता नव्याने प्रवेश प्रक्रिया राबवताना या राखीव जागांवर विद्यार्थ्यांना प्रवेश द्यावे लागतील, असे शिक्षण विभागाचे म्हणणे आहे.